नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत डबल टेपच्या मदतीने आपल्याला घरातील कोणकोणत्या वस्तू आहेत त्या वस्तू अगदी छान ऑर्गनाईज करता येतात. सोबत वस्तूंचा रियूज आपण आज बघणार आहोत, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. चला मग कोणकोणत्या वस्तूंचा रियूज होतोय, आजच्या सगळ्या टिप्स युजफुल आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कुठून बघत आहात ते. चला तर मग पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे साडीच्या मध्ये जेव्हा अशा प्रकारचं स्पंज निघतं, नवीन साडी आणतो आपण त्यावेळी त्याची घडी उकलली की मध्ये अशा प्रकारचं एक स्पंज असतं. तर हा स्पंज पेपर जो आहे किंवा हे जे स्पंज आहे हे फेकून दिलं तर आपलं याचा काहीच उपयोग होत नाही आणि या फोमचा उपयोग आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपण काय करायचं की याची छान घडी करायची आहे आणि मी थोडासा कट करून साईडला पण ठेवलेला आहे हा फोम. तरी आपण काय करायचं, याला घडी करून छान असं मस्त छान सिंगल छोटीशी घडी करायची, म्हणजे 4-5 पदरी घडी झाली तरी पण चालेल. आणि त्याला असं चिटकवून घ्यायचं डबल टेपच्या मदतीने. ह्या घड्या एकावर एक छान अशा डबल टेप लावला की हे एकत्र व्यवस्थित होतात, चिटकवून जातात. आणि पुढची आपली एक टीप आहे ती म्हणजे या फोमचा मी अजून एक यूज केलेला आहे, त्यामुळे तो पण यूज खूप जास्त युजफुल आहे आणि तो किचनमध्ये केला आहे. हा सुद्धा आपल्या किचनमध्येच यूज होतोय. आपण काय करायचं आहे की आपलं फ्रीज असतं, फ्रीजचं हँडल असतं, त्याला आपण जेव्हा जेव्हा हात लावतो तेव्हा चिकट आणि तेलकट सोबतच ते खराब होतं. केचपचे हात वगैरे मुलांची कधी लागतात तर बऱ्याचदा हँडल हे खराब होतं, त्यामुळे हँडल खराब होऊ नये म्हणून आपण यावर हा फोम लावू शकतो. सिंगल जरी लावला छोटासा तुकडा काढून तरी चालेल, माझ्याकडे भरपूर होता त्यामुळे मी आता इथेच लावून टाकलेला आहे. छान दिसतोय, दिसत नसला छान तरीसुद्धा एक व्हाईट कलरचं खूप मोठं हँडल आहे असं वाटतंय. आणि मेन म्हणजे हे हँडल खराब होण्याची शक्यता राहत नाही आणि तेलकट चिकट हँडल पण होत नाही. तर या फोमचा इथे रियूज आपण केलेला आहे. साडीमध्ये निघालेला फोम अगदी वाया जातो. आणखीन एक यूज तुम्हाला सांगते की यामुळे चिकट तेलकट होणाऱ्या वस्तू ज्या असतात त्या खरंच होत नाही. यामध्ये तेल भरपूर ॲब्झॉर्ब होतं, त्यामुळे आपण तेलाच्या बाटलीवर देखील या फोमचा वापर असा करू शकतो. अशा प्रकारे लावल्यामुळे तेलामधून येणारा जो वगळ असतो किंवा थोडंसं तेल असतं तर ते पूर्ण बाटलीवरच येतं आणि नकळत बाटली आपली पूर्ण तेलकट होते. साफसफाईमध्ये आपला वेळ भरपूर जातो. तर फ्रीजचं हँडल असू द्या किंवा बाटली असू द्या तेलाची, तर ही साफ करायला जो वेळ जातो cleaning साठी किंवा आपल्याला तिथं जी काही मेहनत करावी लागते तर ती मेहनत आपल्याला करावी लागणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला या छोट्याशा फोमचा वापर करायचा आहे, जेणेकरून इथे रियूज पण होतो आणि आपली cleaning पण व्यवस्थित राहते घराची.
पुढची आहे टीप आपली छत्रीच्या रिलेटेड. छत्री जेव्हा खराब होते म्हणजे बघा अशा प्रकारचं जे काही त्याच्यावरती लावलेली स्ट्रीप असते आणि या स्ट्रीपमुळे छत्री एकत्र आपल्याला गोळा करून व्यवस्थित त्याला टच बटन लावून ठेवता येतं. कधी कधी याला वेलक्रोसुद्धा असतो, वेलक्रो असू द्या किंवा मग टच बटन, पण हे एकदा जर तुटलं ना म्हणजे हे बंद जो असतो ही स्ट्रीप असते, तर ही पूर्ण एकदा तुटून पडली तर नंतर आपल्याला ती काय करावी लागते, शिवावी लागते, तेव्हाच ती पटकन स्टिच होते आणि नंतर व्यवस्थित एका जागी राहते. तर तसं करायला तुम्हाला वेळ नसेल स्टिच करायला तर काय करायचं आहे, तात्पुरतं काम तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही याला एक डबल टेपचा छोटासा तुकडा लावा. अगदी लगेचच तुम्हाला शिवत बसायची गरज लागणार नाही. तुम्ही कुठेही आयत्या वेळी निघालात आणि छत्रीचा असा बंद तुटलेला असेल तर तुम्ही त्याला डबल टेपच्या साहाय्याने असं चिटकवून घ्या. असं चिटकवल्यामुळे काय होईल की छत्री तुम्हाला पुन्हा छान रियूज करता येईल, म्हणजे त्याचा वापर छान होईल आणि कामापुरतं तुमचं हे काम भागेल. नंतर तुम्ही याला वेळ असेल तेव्हा स्टिच पण करू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे घरात पडलेल्या कॅरीबॅग असतात ज्याचं एकच बंद तुटलेला असतो आणि एक चांगला असतो. मग याचं करायचं तरी काय, तर घरामध्ये आपल्याकडे या कॅरीबॅग असतात तर त्या काय करायचं एकत्र करून ठेवायच्या आणि त्याचा रियूज कसा करायचा ते पण दाखवलं मी, जेणेकरून या बॅगचाही वापर होतो, फेकून द्यावी लागत नाही. एक हँडल याचं तुटलेलं असेल तर काय झालं, पूर्ण bag जी असते ती चांगलीच असते, plastic याचं एकदम स्ट्रॉंग असतं, म्हणून आपल्याला ही जी तुटलेला बंद असतो ना त्या साईडची बॅगच अशी अर्ध्यापर्यंत कट करायची आहे आणि तो लेअरच कट करून टाकायचा आहे. आता ही जी उरलेली bag आहे याचं जे पॉकेटसारखं तयार झालं आहे यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आपला शूज, आणि शूज यामध्ये ठेवलेले आहेत आणि शूज ठेवल्यामुळे आपली ही जी plastic ची bag असते तर ती आपल्याला छान अशी फोल्डिंग करून घेता येते. उरलेला जो एक लेअर असतो बॅगचा तर त्या बॅगच्या लेअरला आपण काय लावायचं आहे की डबल टेप लावायचा आहे आणि डबल टेप लावल्यामुळे आपल्याला ह्या plastic बॅगला हा जो लेअर आहे तो स्टिक करता येतो. यामध्ये ठेवलेली चप्पल आहे त्यावरती धूळ बसत नाही. तुमची सँडल, चप्पल किंवा मग शूज असतील तर ते असेच जर एक्स्ट्राचे पडलेले असतील आणि तुमच्या रॅकमध्ये जागा नसेल, तुमच्या शूज ठेवण्याच्या जी काही जागा आहे त्या ठिकाणी जागा जास्त नसेल किंवा असेलही जागा तरी धूळ खूप बसते शिल्लक चपलांवरती, त्यामुळे आपल्याला काय करायचं की त्याला असं पॅक करायचं एखाद्या plastic बॅगमध्ये. कोणतीही bag असेल तरी चालेल, अगदी कापडी पण चालेल आणि plastic पण, पण plastic मध्ये धूळ शक्यतो जात नाही म्हणून plastic बॅगचाच यूज करा. आणि या पद्धतीने बॅगला पॅक करून असं शूजला पॅक करून ठेवून द्या. शूज अगदी नव्यासारखे राहतील, अस्ताव्यस्त पडणार नाहीत आणि आपल्याला हवं तेव्हा ते काढून घातले तर नव्यासारखे दिसतील, cleaning जास्त करावी लागणार नाही. आजच्या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले असतील तर उपयोगात आणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन सहित करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.